हॅलो फ्रेंड्स, हाय. तर बघा, आज मी या दोन साड्या आणल्या. तर आता त्या कशा आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही म्हणताल की काय आत्ताच ड्रेस आणला, आता लगेच साड्या, तुझी तर मज्जा आहे. तर असं काही नाही मंडळी. ह्या साड्या ज्या आहेत ना त्या आता मी ऑफलाईन खरेदी केल्यात, कारण माझ्या नवऱ्याचा ऑनलाईनवर अजिबात भरोसा नाही आणि ते सोबत असले की मग ऑनलाईन खरेदी न करता ऑफलाईनच खरेदी करावं लागते. तर बघा, ह्या साड्या, ही जी साडी आहे ही मी आत्ता सगळ्यात तुम्हाला आधी दाखवते उकलून की कशी आहे. तर ही साडी मी आणली पंधराशे रुपयाला. आता कलरचं तर मला नाही सांगता येणार आता कलर कोणता येतं, कारण मी फक्त मला आवडली की घेऊन येत असते. आता ह्या साडीचा कलर मला पण नाही सांगता येणार की कसा आहे. तो ग्रे पण नाही आहे आणि शेवाळी पण नाही आहे, एकदम वेस्टर्न वेगळाच कलर आहे. तर हा जी साडी आहे ना पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्कची आणि मध्ये मध्ये याच्यात पूर्ण पॅचेस आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ दिसतच आहे. आणि बॉर्डरला पण पूर्ण एम्ब्रॉयडरी असल्यामुळं सुंदर दिसते. तर बघा, पूर्ण साडीवर बॉर्डरला एम्ब्रॉयडरी आहे आणि मध्ये पूर्ण पॅचेस आहेत. पण कलर हा खूप सुंदर आहे, फक्त कलर कोणता आहे मला नाही सांगता येणार, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा आहे बॅकचा गळा जो पूर्ण गोल आहे आणि त्याला पण एम्ब्रॉयडरी वर्क दिलं आहे. आणि आता एक साईडनी त्याला स्लीव्ज दिल्या दोन साईडनी, त्याच्यावर पण एम्ब्रॉयडरीची डिझाईन आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं डिझाईन दिली स्लीव्जला, दोन्ही स्लीव्जची. तर आता मी तुम्हाला ही दुसरी साडी जी आहे ती दाखवते. तर ही फक्त आणली मी एक हजार रुपयामध्ये आणली बघा. तर आता तुम्हाला दोन्हीपैकी कोणती चांगली वाटते ते कमेंट करून सांगा मला. तर बघा, ह्या साडीचा हा जो आहे ब्लाऊज पीस आहे पूर्ण, हा कलर माझा फेवरेट आहे. तर तुमचा हा कलर फेवरेट आहे का कमेंटमध्ये सांगा महिलांनो. तर बघा, हा आहे पदर. तर बघा, मी साडी द उलटी धरली मी तुम्हाला तर साडी सोयीची दाखवते. तर बघा, पूर्ण साडीवर मध्ये बुट्ट्या आहेत, एकदम छान अशी डिझाईन आहे, नाजूक सॉफ्ट आणि काठ पण खूप छान आहेत त्या साडीचे. आणि फक्त हजार रुपयात खरेदी केली मी. असं कोणी म्हणणार पण नाही की ही साडी हजार रुपयाची आहे म्हणून, कारण काठाच्या साड्याला खूप जास्त पैसे लागतात. मला कलर जास्त आवडला होता हा, आणि हा माझा फेवरेट कलर आहे. तुमचा आहे का हा कलर फेवरेट? तर बघा, पूर्ण साडीवर बुट्ट्याची डिझाईन आहे आणि ही पदराची साईड आणि ह्या ब्लाऊज पीस आहे जो कॉन्ट्रास्टमध्ये आहे, म्हणजे काठावर. तर आता याचे blouse मी लवकरच तयार करणार आहे, याचे व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. तर तुम्हाला दोन्हीपैकी कोणती साडी आवडली कमेंटमध्ये सांगा. Thank you.